पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण फायदेशीर माहिती. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, IT return भरल्यास पेन्शनमधून 10 पट आर्थिक लाभ देणे बंधनकारक. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील निवृत्तीवेतनधारक यांच्यासाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण फायदेशीर माहिती समोर येत आहे. याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊया. निवृत्तीवेतनधारक म्हणजे एक प्रकारचे ज्येष्ठ नागरिक होय, परंतु त्यांना निवृत्तीवेतनाच्या माध्यमातून नियमित पेन्शन मिळत राहते. परंतु निवृत्तीवेतनधारक या पेन्शन रकमेवर आर्थिक वर्षाच्या अखेरीस आयकर भरणा करीत नाहीत. या उलट ज्येष्ठ नागरिक असल्याचा दावा करून IT return भरण्यामधून सूट मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात. हाच दावा पेन्शनधारकांसाठी चुकीचा ठरतो, ज्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना आर्थिक लाभ मिळत नाही. IT रिटर्नची भरणा करणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांना मोठा आर्थिक लाभ मिळतो. वाहन कायदा 1988च्या अपील अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार निवृत्तीवेतनधारकांच्या अपघाती मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतनधारकांनी मागील 3 वर्षे घेतलेल्या सरासरी उत्पन्नाच्या पेन्शनमधून 10 पट आर्थिक लाभ देणे बंधनकारक असेल. याकरिता सदर पेन्शनधारकांनी मागील 3 वर्षामध्ये IT रिटर्नची भरणा केले असणे आवश्यक आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे पेन्शनधारकांनी वार्षिक 4 लाख रुपये पेन्शन प्राप्त केल्यास 3 वर्षाचे 12 लाख रुपये उत्पन्न होईल, तर त्याचे 3 वर्षाचे सरासरी उत्पन्न 4 लाख येईल. या रकमेच्या 10 पट म्हणजेच 40 लाख रुपये पेन्शनधारकांच्या कुटुंबियांना मिळेल.